श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे आपले Vlog स्वामींच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमचं सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, काही वैयक्तिक कारणामुळे व्हिडिओ खूप दिवसांपासून मी शेअर केला नाही, त्यामुळं सर्वांची क्षमस्व. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ श्री स्वामी समर्थांचे असे काही प्रभावी उपाय आणि तोडगे तुम्हाला सांगणार आहे. हा सुखी मंत्राचा कानमंत्र समजून नक्की तुम्ही याचा वापर करा, हे अंमलात आणा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, दर गुरुवारी स्वामींच्या फोटोसमोर साखर पाणी नक्की अर्पण करा. उपाय दोन, संकटाच्या वेळी स्वामी समर्थ नामाचा जप एकशे आठ वेळा तरी नक्की करा, संकटावर नक्कीच मात होईल. उपाय तीन, झोपताना स्वामी समर्थांच्या अंगी ठसा असलेली प्रतिमा जवळ ठेवा. उपाय चार, गुरुपौर्णिमेत सुपारी व पान नक्की स्वामींना श्रद्धांजली म्हणून अर्पण करा, नक्की फायदा होईल. पाच, नवीन काम सुरू करताना स्वामींचे तीन वेळा तरी नामस्मरण करा, यशप्राप्ती नक्की होईल. सहा, शनीच्या त्रासासाठी शनिवारी स्वामींच्या मंदिरात नक्की नारळ फोडा. उपाय सात, घरात कलह असल्यास दिगंबरा दिगंबरा सकाळ संध्याकाळ एकवीस वेळा नक्की जप करा. आठ, रोग दूर करण्यासाठी तुळशीजवळ स्वामींची छोटी प्रतिमा नक्की ठेवा. नऊ, स्वप्नभंग होत असल्यास शयनकक्षात स्वामी समर्थ यांचे मंत्र नक्की वाजवा. उपाय दहा, परीक्षा किंवा इंटरव्ह्यूपूर्वी स्वामींचं श्री स्वामी समर्थ सात वेळा उच्चारण करा. उपाय अकरा, व्यवसाय अडचण येत असल्यास गुरुवारी गुरुवर्यांसमोर पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा किंवा चाफ्याचं फूल अर्पण करा. उपाय बारा, दर गुरुवारी लिंबूपातीचं तोरण दरवाजाला लावा, नकारात्मक ऊर्जा नक्कीच दूर होईल. उपाय तेरा, मुलांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण करण्यासाठी स्वामी समर्थ नाम पाच वेळा दुधात सांगून त्यांना पाजा. उपाय चौदा, मन शांत नाही वाटत असल्यास स्वामींचं धूप सकाळ संध्याकाळ घरात करा. उपाय पंधरा, सतत अपयश येत असल्यास स्वामी मंदिरात गुरुपुष्य योगास नारळ नक्कीच अर्पण करा. उपाय सोळा, दिवसभर बाहेर जाताना श्री स्वामी समर्थ तीनदा म्हणा, बघा नक्कीच फायदा होईल. उपाय सतरा, नवजात बाळाला स्वामींचं नाम कानाजवळ बोलून नक्की ठेवावे. उपाय अठरा, शत्रुबाधेसाठी श्री स्वामी समर्थ यांची लाल वस्त्रात पत्री प्रतिमा गुंडाळा. उपाय एकोणीस, गृहप्रवेश करताना स्वामींचं नाव प्रवेशद्वारावर नक्की लिहा. उपाय वीस, महिन्याच्या पहिल्या गुरुवारी बदाम अर्पण करा, मनोकामना स्वामी नक्की पूर्ण करतील. उपाय एकवीस, घरात दर गुरुवारी स्वामींचा अभिषेक गवती चहा किंवा गंगाजलाने नक्की करा. उपाय बावीस, स्वप्नात वाईट गोष्टी दिसत असल्यास स्वामी समर्थ माझे रक्षण करा, मला झोप येऊ द्या हे नक्की स्वामींना सांगा. उपाय तेवीस, उधारी परत मिळवण्यासाठी स्वामींच्या मूर्तीसमोर उपाशी बसून एक नारळ ठेवा. उपाय चोवीस, व्यसनमुक्तीसाठी स्वामींचं चित्र हृदयाजवळ ठेवा व नामस्मरण करा. उपाय पंचवीस, दर गुरुवारी वरण भाताचा नैवेद्य स्वामींना अर्पण करा. उपाय सव्वीस, विवाहात अडचण असल्यास स्वामींच्या मंदिरात दोन फुलं आणि एक नारळ नक्की अर्पण करा. उपाय सत्तावीस, सतत वादविवाद होत असल्यास घरात दररोज सकाळी स्वामींचं स्तोत्र वाचा. उपाय अठ्ठावीस, महत्त्वाचे काम करण्याआधी स्वामींच्या पायांवर फुलं अर्पण करा. उपाय एकोणतीस, स्वप्नदोष असल्यास पांढऱ्या कापडात स्वामींची मूर्ती गुंडाळून ठेवावी. उपाय तीस, बाळ रडत असल्यास स्वामींचं नाम मातेकडून ऐकवा. उपाय एकतीस, प्रवासाआधी स्वामींचं नाम नाणं पाण्यात बुडवून प्रार्थना करा. उपाय बत्तीस, घराबाहेर जाण्याआधी पाय रोखून स्वामी समर्थ पाच वेळा म्हणा. उपाय तेहतीस, आर्थिक अडचणीसाठी स्वामींना तांदूळ आणि पिवळ्या फुलांची आंघोळ नक्कीच घाला. उपाय चौतीस, प्रेम विवाहासाठी स्वामींच्या चरणांवर गुलाब अर्पण करा. उपाय पस्तीस, कामांमध्ये यश हवे असल्यास स्वामींच्या नावाने मोफत पाणी वाटप करा. उपाय छत्तीस, संततीसाठी स्वामींना दूध खडीसाखर अर्पण करा. उपाय सदतीस, दर गुरुवारी पिवळा वस्त्र परिधान करा, स्वामी प्रेम नक्कीच वाढेल. उपाय अडतीस, उदास वाटत असल्यास स्वामींच्या मंदिरात दोन वेळा तरी फेरी मारा, नक्की बरं वाटेल. उपाय एकोणचाळीस, सांजवेळी स्वामींचे धूप दीप घराच्या प्रवेशद्वारावर करा, नक्कीच फायदा होईल. उपाय चाळीस, आळस दूर करण्यासाठी स्वामींचा मंत्र ओम स्वामी समर्थाय नमः, ओम स्वामी समर्थाय नमः, नक्कीच आळस दूर होईल. उपाय एक्केचाळीस, घरात नकारात्मक शक्ती वाटल्यास स्वामींची घंटा वाजवा दररोज सकाळी. उपाय बेचाळीस, गुरुपौर्णिमा दिवशी एकशे आठ वेळा स्वामींचा जप करा. उपाय त्रेचाळीस, बाहेरून वाईट नजर टाळण्यासाठी स्वामींचं चित्र घराच्या बाहेर लावा. उपाय चव्वेचाळीस, महिन्यात एकदा स्वामींच्या नावाने भिकाऱ्याला अन्न अन्न द्या. उपाय पंचेचाळीस, दर गुरुवारी हळदीचा टिळा स्वामींच्या फोटोच्या पुढे लावा. उपाय शेहेचाळीस, महिलांनी स्वामींच्या नावाने कन्येला खाऊ द्यावा. उपाय सत्तेचाळीस, संध्याकाळी दिगंबरा दिगंबरा एकशे आठ वेळा म्हणा, नक्कीच फायदा होईल. उपाय अठ्ठेचाळीस, झोप येत नसल्यास स्वामींचा मंत्र मंद स्वरात ऐकावा.
एकोणपन्नास, स्वप्नात स्वामी दिसल्यास सकाळीच दुधाचा नैवेद्य द्यावा. उपाय पन्नास, गुरुवारी पिवळ्या फुलांचं तोरण घराला नक्कीच बांधा. उपाय एकावन्न, गुरुवारी स्वामींच्या मूर्तीपुढे पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा, नक्की फायदा होणार. लक्ष्मीप्राप्ती व पैशाचा ओघ नक्कीच सुरू होणार. उपाय बावन्न, दररोज सकाळी ओम श्री स्वामी समर्थाय नमः एकवीस वेळा जप करा. मानसिक शांतता व आर्थिक निर्णयामध्ये स्पष्टता नक्कीच मिळेल. उपाय त्रेपन्न, स्वामीच्या फोटोपुढे कुबेर यंत्र ठेवा. प्रत्येक गुरुवारी धूप करा. फायदा, धनसंचय व गुंतवणुकीत नक्कीच यश मिळणार. उपाय चोपन्न, गुरुवारी गाईला गूळ हरभरा खाऊ घाला. फायदा, ग्रहदोष शांत होतो, धनप्राप्तीला मदत होते. उपाय पंचावन्न, स्वामींच्या नावाने गरजूंना साखर वाटा. गुरुवारी ठरवूनच करा. याचा फायदा, दारिद्र्य नाश व पुण्य संचय होतो. छप्पन्न, रोज फडक्यावर स्वामींचं नाव लिहून मंदिरात दान करा. फायदा, अनपेक्षित खर्च कमी होतो. सत्तावन्न, हळद व कुंकू लावून स्वामींच्या मूर्तीला पिवळं कापड चढवा. फायदा, साठवलेलं धन सुरक्षित राहील. उपाय अठ्ठावन्न, झोपण्याआधी स्वामींचा अकरा वेळा नामस्मरण करा. फायदा, आर्थिक व संकटाचे स्वप्न व मानसिक भीती दूर होते. उपाय एकोणसाठ, धंद्यात घट आल्यास एक वेळ फुकट चहा वाटा स्वामींच्या नावाने. फायदा, व्यवसायात सकारात्मक बदल घडून येईल. उपाय साठ, तिजोरीत स्वामींचा फोटो ठेवा, धूप दररोज लावा. फायदा, पैशाचा अपव्यय थांबतो. उपाय एकसष्ट, तांदळाचा ढीग स्वामींच्या चरणाजवळ ठेवा. गुरुवारी दर गुरुवारी तो बदला. उपाय, उत्पन्नाचा स्रोत स्थिर होतो. उपाय बासष्ट, स्वामी मंदिरात लिंबू व सुकट अर्पण करा. फायदा, पैशांवर असलेला दुर दृष्टदोष हटतो. त्रेसष्ट, नवीन व्यवसाय सुरू करताना स्वामींचं नाम अकरा वेळा उच्चारा. फायदा, कामात यश व अडथळे दूर होतात. उपाय चौसष्ट, दोन लाडू स्वामींना अर्पण करा आणि गरजूंना वाटा. आर्थिक फायदा नक्कीच होईल. उपाय पासष्ट, तिजोरीच्या डाव्या बाजूला स्वामींची तस्वीर ठेवा. फायदा काय होतो तर धनवृद्धी आणि पैशाची अडचण दूर होते. उपाय सहासष्ट, पगार वेळेस येत नसेल मोहरीचं तेल गुरुवारी दान करा. नियमित आर्थिक प्रवाह सुरू नक्कीच होणार. उपाय सदुसष्ट, स्वामींच्या नावाने गरजू महिलेला पिवळा वस्त्र दान करा. फायदा काय तर सोघा सौख्यवृद्धी व घरात धनलाभ होतो. उपाय अडुसष्ट, गूळ व डाळिंब स्वामींना अर्पण करा. फायदा काय, आकस्मिक नुकसान व टंचाई टळते.
उपाय एकोणसत्तर, दररोज झोपताना दिगंबरा दिगंबरा एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा उच्चारा. फायदा, नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन आर्थिक सुबत्ता येते. उपाय सत्तर, गुरुपौर्णिमेस नारळ व पाच बदाम स्वामींपुढे अर्पण करा. फायदा काय होतो तर एकूण आर्थिक उन्नती होते आणि तुमचा भाग्योदय होतो. मित्रांनो, वरील जे उपाय सांगितले, जे तोडगे सांगितले ते तुम्ही अगदी विश्वासाने स्वामींना समर्पित होऊन करा. नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. अविश्वास मनात असेल तर तुम्ही यातला एकही तोडगा, एकही उपाय करू नका. अगदी विश्वासाने आणि प्रेमाने आणि निस्वार्थ मनाने हा उपाय तुम्ही करा. तुम्हाला जे हवं ते स्वामी न मागता देतील. स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर कधीही मागू नका. स्वामींना फक्त सगळं तुमच्या मनातलं कळत असतं, त्यामुळे त्यांच्याकडं न मागताही तुम्हाला ते सगळं देणार. फक्त तुम्ही मागायचं नाही. प्रेमाने स्वामींना दर्शन घ्यायचं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. काय चुकलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.